नमस्कार, आपण बघत आहात शोध सत्य बातमीपत्र न्यूज, जनसामान्यांचा बुलंद आवाज. मुख्य संपादक रवी बालाजी फडणीस.
बिबवेवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सार्वजनिक ठिकाणी मारामारी करणे, गुंडागर्दी करणे असं जर कोण करत असेल तर ते खपवून घेतलं जाणार नाही. बिबवेवाडी पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी, अंमलदार सक्षम आहेत. असे गुंडगिरी करणाऱ्या लोकांची धिंड काढली जाईल, त्यांना योग्य ते शासन केलं जाईल. यापुढे असे कोण गुंडगिरी, दादागिरी करतील याबाबत बिबवेवाडी पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा. असा कुणी असेल तर त्याला योग्य ते शासन केले जाईल.
बिबवेवाडी पोलीस स्टेशन अंतर्गत जर जो कोणी भुरटाभाई होण्याचा प्रयत्न करेल, जो कोणी शायनिंग मारण्याच्या नादामध्ये मारामारी करेल, कोयते हा- हातात घेऊन फिरवण्याचा प्रयत्न करेल, गाडीची तोडफोड करेल, अशा प्रत्येक भुरट्या भाईला भर चौकात नेऊन मारण्यात येईल याची कृपया नोंद घ्यायची आहे. जरी अशा कुठल्याही भाई विरोधात कुठल्याही सर्वसामान्य नागरिकाची तक्रार असल्यास त्याने बिंदास होऊन पोलीस स्टेशन येथे संपर्क साधायचा आहे. अशा व्यक्तीचं नाव गोपनीय ठेवण्यात येईल. कोणीही कोणीही भिण्याची गरज नाहीये. तसेच महिलांच्या बाबतीत महिलांनी देखील सक्षम राहून पोलिसांकडे आपली तक्रार दाखल करायची आहे. जो कोणी भाईगिरी करण्याचा प्रयत्न करेल त्याची अशा प्रकारे धिंड काढून त्याला जबर चोप देण्यात येईल याची कृपया आपण नोंद घ्यायची आहे.